विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस अभ्यास करून संविधान मसुदा तयार केला आणि तो मसुदा सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला राष्ट्रपतींकडे सादर केला आणि तो दिवस म्हणजे संविधान दिन होय या आजच्या दिवशी आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुत्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले सव्वीस अकरा या संविधान दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा दिल्या या वेळेला माननीय राज्य संतोष पाटील यांनी प्रसारमाध्यमांसमोर माहिती दिली या दिवशी म्हणजेच सव्वीस अकरा एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मसुदा समितीचे अध्यक्ष आणि देशाचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना संविधान मसुदा सादर केला सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला त्याची अंमलबजावणी झाली हा दिवस देशातील काही संघटनांना विशिष्ट काही समाजातील व्यक्तींना आणि विशेष करून जातीवादी भारतीय जनता पार्टीला एका मागासवर्गीय समाजातील व्यक्तीने ही घटना लिहिली हे मान्यच नाही काही पक्षातील लोकांना या संविधान देण्याचं महत्त्व कमी करण्यासाठी या देशातील वेगवेगळ्या ठिकाणी झालेले बॉम्बस्फोटातील काही लोकांना वाचवण्यासाठी एटीएस अधिकारी हेमंत करकरे यांना मारण्यासाठी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आणि त्यावेळेचे अध्यक्ष अजित डोवाल यांच्या माध्यमातून सव्वीस अकरा दोन हजार आठला मुंबईवर संविधान दिना दिवशीच दहशतवादी हल्ला घडवून आणला आणि त्यात ते यशस्वी झाले महाराष्ट्रातील विधानसभेच्या झालेल्या निवडणुकांमध्ये आपल्या पवित्र मताचा हक्क मतदाराने बजावला परंतु तो मतदानाचा हक्क व्ही एम मशीनच्या माध्यमातून दुसऱ्याला गेला आणि यावरून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशातील सर्व नागरिकांना दिलेल्या मतदानाचा हक्क काढून घेण्याचं षडयंत्र सध्याचे भाजपाचे कार्यकर्ते करत आहेत हे दुर्दैव आहे आणि यामुळे आपला देश परत एकदा गुलामगिरीत जाईल गोरगरीब पीडित वंचित शोषित दलित आदिवासी भटक्या भी, विभ विभक्त जाती जमाती नागा मागासवर्गीय नागरिकांना एक धोक्याची घंटा राहील अशी माहिती राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी प्रसारमाध्यमांना दिली आणि यावेळेला सगळ्यांनी घोषणा देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या पवित्र मताचा अधिकार वाचवण्याचा सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे आणि इथून पुढे बॅलेट पेपरवरच मतदान करायचे अशी ही शपथ घेतली आज सव्वीस सव्वीस नोव्हेंबर या सव्वीस नोव्हेंबरला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस अभ्यास करून एक मसुदा लिहिला आणि तो मसुदा राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्याकडे सादर केला त्यालाच आज संविधान दिन असं म्हणतात या संविधान दिनाच्या सर्वांना शुभेच्छा तसेच याच सव्वीस अकरा दोन हजार आठ रोजी या मुंबईवर दहशतवादी हल्ला चालता आणि त्या दहशतवादी हल्ल्यामध्ये जे आमचे पोलीस अधिकारी शहीद झालेते त्यांनाही माझं विनम्र अभिवादन आजच्या या सव्वीस अकरा दोन हजार आजच्या चोवीस रोजी आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलेलं आहे तसेच शहीदांच्याही फोटोला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलेलं आहे आजचा दिवस म्हणजे भा विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला संविधान सादर केलं आणि सव्वीस जानेवारी एकोणीस पन्नास ला हे संविधान दिन प्रत्यक्षात अंमलबजावणी त्याची झाली म्हणजेच प्रजासत्ता दिन होय या सव्वीस अकराचं महत्व ह्या दोन्ही गोष्टीला आहे की एक संविधान दिन आणि सव्वीस अकरा दोन हजार आठ रोजी या देशावरती मुंबईवरती दहशतवाद्याची हल्ला झाला हा दहशतवादा हल्ला त्याच दिवशी का करण्यात आला कारण हेच बाबासाहेबांचं महत्त्व ह्या जगाला आणि देशाला माहिती होतं म्हणून सव्वीस अकराचं संविधान दिन हे दिवस महत्त्व कमी करण्यासाठी त्याच दिवशी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागाराचे त्यावेळेचे अध्यक्ष अजित डोवाल यांच्या माध्यमातून पाकिस्तानाच्या काही दहशतवाद्यांना मा खडानाखडा मुंबईतली माहिती देऊन त्या दिवशी मुंबईतील या मुंबईवर दहशतवादी हल्ला करण्यात आला म्हणजेच या काही विशिष्ट समाजाला विशिष्ट जातीला आणि विशिष्ट पक्षाला हे मान्यच नाही की एका दलित मागासवर्गीय व्यक्तीने हे भारताला दिलेलं संविधान लिवावं आणि त्याचं महत्त्व खूप पड वाढावं म्हणून हे महत्त्व कमी करण्यासाठी सव्वीस अकरा दोन हजार आठ रोजी या मुंबईवर दहशतवादी हल्ला केला याचं एकमेव कारण म्हणजे हा याचं बाबासाहेबांचं सा महत्त्व कमी करण्यासाठी तसेच ह्या बाबासाहेबांचं महत्त्व या बाबासाहेबांनी सा या, बाबा या देशातील प्रत्येक गरीब श्री अतिश्रीमंत झोपडीत राहणारा मागासवर्गीय दलित उच्चवर्गीय सर्व घटकांना एक मतदानाचा अधिकार दिला आहे या मतदानाचा अधिकार काढून घेण्याचा प्रयत्न चालू आहे याचाच चा एक जिवंत उदाहरण म्हणजे आत्ताच्या झालेल्या महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकामध्ये या ज्या पद्धतीने ईव्ही एम मधून ज्या मतदाराने आपला मतदानाचा हक्क दिलाय त्यांचाच मतदानाचा हक्क ह्या ई एमच्या मशीनद्वारे हे काही विशिष्ट समाजातील विशिष्ट पक्षाचे विशेष करून भारतीय जनता पार्टीचे लोक हे दिलेला बाबासाहेबांचा अधिकार या मतदानाचा अधिकार काढून घेतलेला आहे तमाम या भारतीय जनता किंवा या महाराष्ट्रातील जनतेला माझी विनंती आहे की भविष्यकाळामध्ये ह्या मतदानाचा बाबासाहेबांनी दिलेल्या म हे अधिकार हे लोक काढून घेतील त्यामुळं आपण भविष्यकाळामध्ये येणाऱ्या निवडणुका बॅलेट पेपरवर घेतल्या पाहिजेत आणि भविष्यकाळामध्ये हे संविधान टिकायचं असेल किंवा लोकशाही टिकायचं असेल तर या रस्त्यावर उतरून या येणाऱ्या भविष्यकाळाच्या निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर घेतल्या पाहिजेत तरच आपली लोकशाही ह्या देशात जिवंत राहील अशी माझी या ठिकाणी विनंती आहे